जय Maharashtra public, Aditya Wakchaure YouTube channel तुमच्या सर्वांचं म्हणजे आज दुसऱ्यांदा स्वागत आहे. कालची व्हिडिओ बघितला असेल तुम्ही. आज मस्त की आताच मगाशी आलो मी, जरा मला भूक लागली होती, मी जरा चटाका पटाका कुरकुरे आणले होते, कुरकुरे खाल्ले, कारण की मला माहीत होतं जेवण काय बनवलं झालंच नसणार आहे. ही वहिनी आमची ना काय सांगू, हाय ते बरे चार प्रकारच्या भाज्या बनवून राहिले वाटतात, ज्याला त्याला वेगळी वेगळी काय काय बनवून राहिले वहिनी.
आ मम्मीला मम्मीला डिंगऱ्या आवडत्या म्हणून डिंगऱ्या. मी तरी ह्याच्या अगोदर कधी या डिंगऱ्या बघितल्या नव्हत्या.
मम्मीला डिंगऱ्या बनवून राहिले.
मम्मीला डिंगऱ्या आवडत्या.
हे डिंगऱ्या याला दुसरं काय तर म्हणते ना इंग्लिशमध्ये,
नाही, ते वेगळं, ते
ते काय असतं ते भातामध्ये टाकत्या
बीन्स.
बीन्स. आणि ही ही काय भेंडी आहे.
थांबा ना, मी स्वयंपाक बनवते. ही भेंडी आहे व डिंगऱ्या आहे आणि ते आहे ना,
आणि हे काय ते मला माहितच नाही पडलं, आल्या आल्या तुम्ही सोलत होते ना,
काय हो,
काय आठवा,
गोसाळे.
घोसाळ. हा हे पण आवडतं. आणि वहिनीने मस्त की ठेचा घ्यायला येऊ, मी खाल्ला असता पण मला जरा प्रॉब्लेम चालू आहे,
नको नको, तुम्ही बिलकुल नका खाऊ.
तर मी हात लावला मिरचीचा, कुठं पण नाका तोंडाला हात लागू शकतो आता, हाय ते उगाच बघितलं.
बरोबर आहे.
आणि मी तर खात नाही, मला तिखट जास्त खाल्लं ना म्हणजे खायला लय आवडतं, पण नंतर त्रास होतो मला सकाळी.
मशीन बंद करा, कारण का आपला मशीन बंद करा, कारण का आपला आवाज जाणार नाही आपल्या पब्लिक पर्यंत.
हा माझा आवाज जाणार नाही, वहिनीचा आवाज जाईल म्हणायला.
हा, माझा आवाज गंज मोठा आहे.
गंज मोठा आहे तो, गंज भांडण झालं की आवाज वाढतो, तसं पण मोठाच आहे.
आणि सांगायचं, माझ्या युट्यूबला युट्यूब चॅनलला व्हिडिओ का नाही? माझ्या युट्यूब चॅनलला थोडासा प्रॉब्लेम आलाय, त्याच्यामुळे माझ्या युट्यूब चॅनलला व्हिडिओ नाहीये.
व्हिडिओ नाही येते नाही तर वहिनी पण दिवसभर मोकळी, म्हणजे मोकळी नसती, काम करत चालू असतं असं, तर डब्बा द्यायचं काम असतं बा.
हम्म.
वहिनीने वगैरे ना एक एक ते बोर बोर बिस्किट खाल्ले, पण मला काय ते
नाही खाल्लं, तुमच्यासाठी ठेवलंय ते अजून मी. अ बघा, बॉर्बन बिस्किट.
मला लय आवडतं. त्या दिवशीच मला व्हिडिओ कॉलवर दाखवलं भाऊजी, मग त्याला पंधरा दिवस झाले, आज दिसलं मला ते बोरबोल. आम्ही मुंबईपासून खात होते, आमची एक नेताताई होती, ते लय बिस्किट आणायची, तेव्हापासून खायची सवय लागली. ते साखर असते, पण आता ती साखर ना लय कमी कमी झाली त्याच्यावर, पहिले चांगली भरून यायची पण आता लय कमी झाली.
हा हा ना, मग टाकलं ना.
त्यात टाकलं का भेंडीमध्ये मीठ? नक्की ना? त्या दिवशी आळणी भात केलता,
हो. हा का,
त्यात लय आळणी घ्यायचं आणि काय ते दालचिनी वगैरे टाकता काय ते भातामध्ये, करंबो फुल कालच्या भातात होता प्युअर.
कर्मफुल टेस्ट येते, त्याच्यामुळे स्वाद येतो.
माझा म्हणणं आहे टेस्ट यायचं, माझं म्हणणं आहे फक्त तुम्ही त्यात तळून घ्यावा, ते टेस्टसाठी ना ते कर्म करून काढून साईडला ठेवा, परत दुसऱ्या ते भाजी परत तळा, वास येईन त्याच्यात बस.
म्हणजे तुम्ही वा ते वाचवायचं का कर्मफूल बिर्मफूल?
हा वाचवायचं ना आता ते नाही का हॉटेलवाले काही जण तेल हे करून देते, परत साफ करून घेते, परत तेच वापरते ना.
असं काही नसतं, प्रत्येकाचं वेगवेगळं असतं भाऊजी.
मग तेच कर्मफुल तोंडात जाण्यापेक्षा ते सारखं सारखं मग ते साईडला तसं फेकलं जाते ना, म्हणजे तळून घ्यायचं, वास राहतो त्यांचा, भातात टाकायचं, परत साईडला काढून ठेवायचं, परत कसं तोंडाखाली पण
हा मम्मी भाऊजी आमच्या असंच म्हणत्या बरं का सारखं सारखं.
सारखं सारखं नाही. आणि
बाकी आमच्या घराचं काम भरपूरच भारी झालेलं आहे, म्हणजे चौकटी बसलेली आहे फायनली बसल्या.
लवकर बाहेर झाले. आणि पपई पिकली नाही आज. चौकटी बसले मला माहित नाही हो, मी कामावर असताना लेट येतो, सकाळी पण जातो, परत माझ्यावर डाव झाला तुम्हाला माहिती आहे का सांगितलं मी शोरूमला जाऊ त्या, भारी वाटते मला तिथं. आता नक्की मला टाइम भेटला की मी कामामधून जाईन बघायला साईडवरती.
आणि पहिली गोष्ट म्हणजे ही डिंगरीची भाजी, डिंगरा काय डिंगऱ्याची भाजी पातळ असती का घट्ट असती मला माहीतच नाहीये.
डिंगरे ही वहिनी ना ते काय गवारीच्या शेंगासारखी भाजी करणार आहे, मला शंभर टक्के वाटत तसं वाटते मसाल्याची सुकी करायला का का तळणार आहे फक्त
मम्मीनेच सांगितलं. हा नाही, फक्त अशी बनवायची.
अशी तेच गवार शेंग पण अशीच बनवते ना तुम्ही.
हा अरे
तुम्हाला जाऊ दे, पपई पिकली पिकाय छोट्याच पिकली, मोठी नाही पिकली बरं. पण मला फोन आलता, मी हजार विसरून जातो माझा फोन फ्लाईट मोडवर टाकला, फ्लाईट मोडवर टाकला, त्याच्यात आमची पिऊ आलती. पिवडे अ पिऊ पिऊ आमची पिऊ लय दिवसांनी व्हिडिओ मध्ये येणार आहे.
पिऊ पिया पिऊला आमच्या नावांना भुकायची सवय लागलेली आहे खूप जास्त, आणि खूप जास्त दिवसभर भुकत असते ती.
पिऊ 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 पिवडे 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 लय भुकत असते, पण काय आता तिला भुकाची सवय लागली, म्हणजे कधी कधी लय चिडचिड करते, पण आता आहे ते बरं. पिवडे चल, घ्यायचं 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 घ्यायचं
धर पिऊ तुला धर,
एवढे पिऊ घ्यायचं घ्यायचं.
चल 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 चल.
आमची पिवळी ना बघ वहिनी मुद्दामून तिला चिडून द्या असं हात करून घ्यायचं, घ्या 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 घ्यायचं.
तिला घ्या म्हटलं का आणि धर म्हटलं का लय राग.
गेले बघा, गेले पळून, गेले पळून आता तिथं हाय ते बरं.
तुम्हाला काहीतरी पपई खायची होती.
पपई ती काय ते फोनच्या विसरून गेलो, मला फोन आला की ती पपई काय पिकली नाही आता, तिथं हाय ते बरं आहे बघा, तिथं राहिले छोटे छोटे.
हा सगळं हाय ते बरं आहे, हाय ते बरं आहे, हाय ते बरं आहे.
मग आता काय करायचं, तुम्ही पिकवता का, तुम्ही तांदळा ठेवता का? हा ते सीताफळ नाही तांदळात ठेवायला पिकायला. मित्रांनो मी आले आले एक आली पिऊ वाटतं, आली पिऊ.
गव्हामध्ये घेऊ
पिवडे पिवडे अय पिवडे
ए
जाय बाई, तू आमचं ध्यान बिटून टाकते काय ते. आम्ही म्हणजे बोलताना आम्ही तुझ्याकडे लक्ष जाताना सगळं काय बोलत असं विसरून जातो.
ध्यान बिटवून टाकते.
दमली इथं येऊन जाय पाणी पे, जाय पाणी पे, पाणी पे, पाणी पे पे बोलो ना, पे बोलो ना पाणी,
घ्या तिचं, घ्या तिचं घ्या.
पाणी पे बोलो ना.
जाऊ दे मोहित, ते काय विसरून गेलो बोलायचं होतं.
<laughs> हे भाऊजी विसरते.
झाली का नाही भाजी? परत ही भाजीची रेसिपी तुम्हाला दाखवणार होतो, पण वहिनीचे कवर आता भाजी काय वहिना एक एक शिजवणं चालू आहे वहिनीचं, तर दाखवलं.
म्हणजे डिंगरीची भाजी टाकलेली आहे, भेंडीची भाजी झालेली आहे, म्हणजे होऊ राहील.
वहिनी वहिनी भाऊ कुठे गेले?
ते बाहेर कामामध्ये व्यस्त आहेत. तुम्हाला तर माहितीच आहे घराचं काम काढल्यामुळं किती गडबड आहे. तिघ जण खूप व्यस्त आहेत घरामधले.
मम्मी पण खूप दमली जरा, बसली वरती. संदीप भाऊ पण जरा बसला म्हणजे आराम करतोय.
हम्म.
आणि मी पण आता
दिवसभर खूप, आणि तुम्हाला तर माहितीच आहे उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, त्याच्यामुळे किती कडाक्याचं ऊन असतं.
बाबा बाबा ऊन तर लय,
किती ऊन आहे, किती ऊन, बाप रे बाप.
आणि तिथं सावली पण नाही, उन्हात काम करायला लागतं.
मी साध्या गच्चीवर, हा गच्चीवर कपडे घा वाळत घालायला गेलं तर असं होतं कधी खाली जाईन.
कपडे वाळ.
आणि ते तर बिचारे दिवसभर उन्हामध्येच असतात. थोडं काहीतरी जेवायला थांबत असतील आणि संध्याकाळी चहा वाज चहाला. बाकी तर कंटिन्यू कामच असतं.
मला एक म्हणायचं होतं, बाकीचं कंटिन्यूच असतं काम. मी पण कधी कधी कामावर सुट्टी असते की मी जात नाही मला, असेच एखादं चक्कर असं काही काम असं की विनोबा बोलून घेतो मग जात असतो, नाहीतर चालूच असतं कामावर माझं काम.
हम्म. म्हणजे आता आपल्या घराचं काम काय, भिंती भिंती रचलेल्या आहेत मस्त अशा, आणि एक चौकट बसवलेली आहे.
मी नक्की केलं की तुम्हाला दाखवेल. उद्या परवा जाईन मी कामावर बघायला, म्हणजे साईटवर बघायला. तर नक्की म्हणजे सकाळी लवकर उठून जायला लागेल मला, कसं कामावर पण उशीर होणार नाही, सगळं अरेंज.
हम्म.
पण मला झोपच आवरत नाही, माझे सुधरत नाही.
सुधरत नाही.
म्हणजे मी रात्री तरी पण आता लवकर झोपतो एकला, म्हणजे एक म्हणजे लवकर
एक काय लवकर आहे काय एक?
एक काय लवकर नाही म्हणजे मला तारक मेहता बघत बसतो, परत व्हिडिओ एडिटिंग असते काही, म्हणून उशीर होत असतो.
हम्म.
नाही आता लवकर उठत जाय, म्हणजे लवकर उठवतो मी साडेआठला उठवतो.
खोटं बोलता तुम्ही, खोटं. व्हिडिओ एडिटिंग कोणती व्हिडिओ एडिटिंग?
नाही का
हा खोटारडे.
माझ्या आजची काय, मी साडेआठला उठतो, पण नंतर परत म्हणलं जाऊ दे, परत झोपतो, परत सव्वा नऊला उठतो, मग नंतर साडेनऊला उठतो, मग आंघोळ करतो, मग वाजता वाजता मला साडे दहा वाजून जात्या. माझं कामाचं टायमिंग आहे दहाचा आहे, पण आता आहे ते बरे नाही का वहिनी?
माझ्याकडे नका बघू, आहे ते बरं आहे माझं तर मी काय.
मी कधी लवकर उठलो असतो ना वहिनीचा डबा नसतो, आणि मी लेट उठला ना वहिनीचा डबा असतो बनेल बिल, मग वहिनी माझ्या मागं लागते, कारण की मी डबा नसला मी वहिनीच्या मागं लागतो.
मग लागायचं नाही का? तुम्ही कमेंट मध्ये नक्की सांगा.
कशाला लागायचं?
आणि तुमचा
तुमचा डबा बनायला का आम्ही फक्त हे करायचं, बाकीचं मी उठू का नाही उठू,
नको उठू.
कारण की कधी कधी उठवत नाही मला, म्हणून म्हणून जाऊ दे आता सवय लागली. जाऊ दे मित्रांनो, आता मग
तुम्हाला हा जर व्हिडिओ आमचा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका. चला बाय.
बाय.